काय रे, कस काय फोन करायचं सुचला तुला? तुला माहिती आहे ना मी घरी आहे म्हणून? तुला माहिती आहे ना मी घरी आहे? घरी असताना फोन नको करत जाऊ.
अहो हा, मला माहित आहे तू घरी आहे म्हणून, पण मला आहे ना तुला भेटायचं आहे.
अरे बावळट डोक्याच्या, एवढं काय काम पडलं रे तुला?
अहो, मला आहे ना घरामध्ये ना बिलकुल करमून राहिलं. मला आहे ना तुला भेटायचंच आहे आता. तू आहे ना आत्ताच ये लगे आणि आत्ताच भेट मला. मला काही माहित नाही.
एवढ्या दिवस कस काय करमलं तुला आणि आताच काऊन दादावला एवढा?
तुला आहे ना मी आहे ना एका शब्दातच सांगायला लागलोय, तू आहे ना मला मुक्याच आता येऊन भेट, नाही तर मी आहे ना तुझ्या घरापाशी येऊन आहे ना लयच मोठा धिंगाणा करन. त्याच्यामुळे तू आहे ना मला फक्त सांग, येते का नाही येते?
जेव्हा म्हणतो तेव्हा भेटायला बोलवतो. आता माझ्या डोक्याला किती टेन्शन आहे. आता मी माझ्या मायाला काय सांगू? आता मी माझ्या मायाला काय सांगू बरं? हा, जायसाठी?
तू आहे ना तिकडे काही बी का शिकर, पण मला आहे ना भेटायला यायचं. आणि ना आत्ताच्या आत्ताच आहे ना 10 मिनिटात ये, नाही तर मी आहे ना तिथे येऊन आहे ना त्या घराच्या बाहेर आहे ना चक्रा मारन. मग उगाच आहे ना त्या मायला बी माहीत पडून जाईन, नाही तर मग त्या घरामध्येच येतो.
बाई, काय डोक्याला ताण झाला हा? आता यावंच लागन. काय करता येईन, आता यावंच लागन. मी तुझ्या सोबत उगाच प्रेम केलं, मला काय माहिती तू असा निघशील म्हणून. मी तर आता पस्तावा लागले. कधी बोलवतो अर्ध्या रात्रीचा, डोकं नसल्यावानी. खरंच लय पागल आहे तू.
ए, हे आहे ना फालतू गोष्टी माझ्या संग करू नको. तुला म्हणलं ना ये म्हणून, चल ये लवकर, नाही तर आहे ना मी 2 मिनिटामध्ये तिथे येईन. हे फोनवरती आहे ना जास्त आहे ना बाता लांबू नको. त्याच्यामुळे मी काय म्हणलो, ये म्हणजे ये.
ए बबले, मी काय म्हणते, कोणासोबत बोलू राहिली तू फोनवर?
काही नाही, माझ्या मैत्रिणीचा फोन होता. तिच्या बहिणीचं लग्न आहे ना, तर ती म्हणे ये म्हणे मदत करायला, म्हणून मी चालले. तिने आहे ना तिच्या घराजवळच्या मैत्रिणीला नाही बोलवलं, पण मला बोलवलं. काहून? तर मी तिची मैत्रीण चांगली आहे ना. मग मी तिला म्हटले, थांब मी माझ्या मम्मीला विचारते. जाऊ का ग मम्मी? आत्ताच जावं लागन. काहून? तर तिथं आहे ना काम करायचे आहे लय.
हा, लग्नाचं काम आहे ना तर जाय मग, नाही तर दुसरं काही काम असतं ना तर जाऊ नसतं दिलं. लग्नाचं म्हणती म्हणून जाऊ देऊ राहिले. आणि चल जाय.
बरं बरं मम्मी, जाते.
अरे अशी काय बबली पटवली तू? कवासा म्हणलं तू तिला ये म्हणून, अजून आली नाही ती. अरे गप्प बैस रे, काय काय बोलायला लागला. मला माहिती ना ती येईन म्हणून, थोडा उशीर होणेच ना आता. तिचं आहे ना लय प्रेम आहे माझ्यावरती. माहित ना साहेब काही. अरे तुला माहित नाही किती प्रेम करते माझ्यावरती ती. तिला जेव्हा म्हणलंय ना तेव्हा येते ती, रात्र असो काही असो, समजलं का? जास्त आहे ना पडपड करू नको. मायला तिच्या समोर, बबली समोर आपली मैत्री आता फिक्की पडली राव. रे माझं तसं नाही म्हणणं, पण यार तू माझ्या गर्लफ्रेंडला काही बी म्हणशील तर मी काय ऐकून घेणार आहे का? अरे तिला काही लग्न गिग्नाचं विचारलं का नाही मग तो? हा मग ती माझ्यासोबतच लग्न करणार आहे. ती ना कोणासोबत लग्न करणार नाही. आणि तिनं जर दुसऱ्यासोबत लग्न केलं कधी तर मग मी ना तिची काही खैर नाही का ठेवणार मग.
काही बी सांगतो का रे? मी आता ऐकलं की तिला आता 2-3 दिवसामध्ये पाहुणे येणार आहे पाहायला, आणि तू एक बोलायला लागला माझ्याशिवाय कोणासोबत लग्न करणार नाही आणि हे आणि ते. हे तुलाच माहित नाही काही आणि चाललंय सांगायला. पाय डोकं खराब करू नको बरं का आता. पटकन निघ आता, चल निघ लवकर, चल निघ. हा जातो. माझ्यासोबत शहाणा गोष्टी करायला लागला.
चिंटू, काय झालं रे? एवढ्या तडका फडकेनी बोलवलं मला, काय काम होतं? एवढं मोठं काय तुफान आलं होतं की जे तू सांभाळू नाही शकला?
काय ग, 2 का 3 दिवसामध्ये तुला पाहुणे पाहायला येणार रे, ते सांगितले नाही तुम्हाला?
तुला तर किती वेळेस म्हटलं होतं लग्न कर, पण तू म्हणतो मै माय मला मारन असं अन तसं. बैस बोंबलत आता.
हा मी केला होता माझ्या माईचा विचार, पण आता आहे ना मी कोणाचा विचार करत नाही बसलो. चल आता धर फक्त मा हात आणि चल लगेच लग्न करू. बस गाडीवरती चल.
असा असा मुलगा पाहिजे होता. प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की.
पाय तो डॉयला का ना आता बंद कर आणि चल बस गाडीवरती.
अरे काय गाडीवर बैस म्हणतो? घरी गेल्यानंतर जर तुझ्या आईने आपल्याला नाही ठेवलं तर तू खुशाल म्हणशील चालला जाय तुझ्या घरी. त्याच्यामुळे आहे ना आत्ताच विचार कर आणि नीट सांग, नाही तर आहे ना मी चालले जाते माझ्या घरी.
काय टेन्शन घेऊ नको. तुला जर ठेवलं नाही ना माझ्या आईनं घरामध्ये तर मी बी राहणार नाही त्या घरामध्ये. आपण दोघं जण आहे ना कुठेतरी जाऊन राहू. काय टेन्शन घेऊ नको तू, चाल. काय विचार करू लागली तू?
पण लोक काय म्हणतील?
अगं लोकांचा काय विचार करू लागली तू? माझी बायकोच म्हणशील ना. चल लवकर, नको विचार करू. बस बबले गाडीवर लवकर.
आणि चल लवकर. उगाच आहे ना माझ्या घरच्यांनी पाहिलं नाही पाहिजे, नाही तर आहे ना माझ्या घरचे माझं लग्न लावून देतील तिकडं.
तुला आहे ना घरीच घेऊन जातो लगे, टेन्शन घेऊ नको काही. ये हम चल पडे.
अरे एवढ्या बे स्पीडने नको चालू रे बाबा, बराबर घरीच नाही, नाही तर नेशील मला हॉस्पिटलमध्ये. चिंटू, तुझी आई आपल्याला वरडणार तर नाही ना रे? हाकलून तर नाही देणार ना?
वरडले तर मी आहे ना, तू कशाला टेन्शन घेती?
काय रे चिंट्या, काय लावला हा तमाशा हातामध्ये हात धरून? कोण आहे ही पोट्टी? काय काम काय हिचं इथं?
अगं ए मम्मी, तू आहे ना आता एक शब्द बोलू नको. मी आहे ना हिच्यासोबत आहे ना लग्न केलंय आणि आता तू काय कर माहिती का, सगळ्यांसमोर आहे ना आमचं लग्न लावून दे आणि आहे ना रिसेप्शन गिसेप्शन देऊन टाक आणि हिच्या आहे ना घरच्याला पण बोलव, हिच्या मायला हिच्या बापाला, आणि आमचं आहे ना करून टाक लग्न.
अगं बाई बाई देवा, या पोरान काय केलं हे? <laughs> सगळं माझं नशीब फुटून गेलं हो. ही सापडली होती का पोरगी याला? जराशी चांगली तर पाहिजे होती.
ए तुझ्या आईला शांत बसव. मी चांगली नाही का? नाही तर मग चालले मी घरी. सांग तुझ्या माईला नीट, जास्त शिल्लक बोलू नको म्हणून. मी तुझ्यासोबत लग्न काऊन केलं? तू माझ्यासोबत प्रेम करत होता म्हणून, आणि मी बी केलं. आणि त्याच्यामध्ये तुझी माय आहे ना जास्त बोलू राहिली. सांग तिला समजून, नाही तर चालली मी.
ए आई, माझ्या बायकोला काही म्हणू नको आता. ती आहे ना माझी बायको आहे आता, आणि तिला काही म्हणू नको अशी न तशी. ती आहे ना किती चांगली आहे. मी आहे ना तिच्या संग प्रेम करेल आहे, मला माहिती आहे ती किती स्मार्ट आहे म्हणून.
अरे मी तुझ्यासाठी किती चांगली पोरगी पाहिली होती आणि तू ह्या पोरीला घेऊन आला. मी तुझ्या लग्नासाठी किती स्वप्न पाहिली होती मी असं करन तसं करन, पण तू सगळा सत्यानाश केला रे.
अगं मम्मी, मी तुला तेच तर सांगायला लागलो ना मग. आता तुझी काय हौस आहे ती पूर्ण करून टाक ना. तुझी बी हौस होती आणि आमची बी हौस होती. चांगलं देणार रिसेप्शन गिसेप्शन, डीजे बीजे लावणं चांगलं मस्तपैकी गाणं लावणं डीजे वरती, ए काला कमा काट काय गा सची बोल.
अरे भाऊ, मला तर लावूनच दे नाही आता तुझं लग्न. माझ्याकडे काही दुसरा पर्याय नाही आहे. लोकांचा पण विचार करावा लागन ना आता मला. व्हावंच लागन आता मला तुझ्या पुढं नतमस्तक.
ये ए काला कमा काट काय गा सची बोल.